Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Purandar तालुक्यात बेकायदेशीर प्लॉटिंगचा सुळसुळाट. सासवड येथे तहसील कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावरती शेतजमिनीमध्ये बेकायदेशीर तयार केलेल्या प्लॉटिंगची राजरोसपणे विक्री सुरू. महसूल प्रशासनाचा जाणीवपूर्वक कानाडोळा. सध्या पुरंदर तालुक्यात बेकायदेशीर प्लॉटिंगचा सुळसुळाट झाला आहे. सासवड शहरात तर तहसील कार्यालयाच्या अगदी नजीक असणारा सुपे घोरवडी येथून येणारा लेंडी ओढ्याला खेटून म्हणजेच तहसील कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावरती शेतजमिनीमध्ये प्लॉटिंग तयार केलं आहे आणि या शेतजमिनीतील प्लॉटिंगची राजरोसपणे विक्री सुरू आहे. परंतु महसूल प्रशासन मात्र हाकेच्या अंतरावरती होणाऱ्या या बेकायदेशीर प्लॉटिंगच्या विक्रीकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करताना दिसत आहे. संबंधित बिल्डरने या ठिकाणी प्लॉटिंग तयार केलेली आहे. या प्लॉटिंगसाठी कोणत्याही प्रकारच्या पायाभूत सुविधांची उपाययोजना केलेली नाही किंवा पायाभूत सुविधा पुरवल्या जाणार का या बाबतीत देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. लेंडी ओढ्याच्या अगदी शेजारी ही प्लॉटिंग तयार केलेली आहे. नुकतंच काही वर्षांपूर्वी सासवड शहरामध्ये महापूर आला होता आणि या महापुरावेळी या लेंडी ओढ्यामध्ये जे महापुराचं पाणी होतं ते लेंडी ओढ्यातलं महापुराचं पाणी ही जी प्लॉटिंग आता तयार केलेली आहे या प्लॉटिंगच्याही पुढे या ठिकाणी हे सर्व परिसर हा जो समोर तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय हा महापुरामध्ये पाण्याखाली गेलेला होता. एकंदरीतच काय तर पूर नियंत्रण रेषा ही जी फक्त नदीसाठीच असते का, ओढ्यांसाठी देखील जी पूर नियंत्रण रेषा किंवा ब्ल्यू लाईन, रेड लाईन हा जो प्रकार असतो की नैसर्गिक जलस्रोत जे आहे यांच्यामध्ये जर पाण्याचं प्रमाण अधिक झालं, जर जास्त पाऊस झाला तर ओढ्यातून बाहेर येणारं पाणी हे आजूबाजूच्या शेतीमध्ये, आजूबाजूच्या घरांमध्ये शिरू शकतं. त्यामुळं येथील रहिवाशांना त्याचा त्रास होऊ शकतो. हे ओळखून ते ठराविक अंतर ठेवून या ठिकाणी घरं बांधणं गरजेचं असतं.
मुळातच जी प्लॉटिंग समोर तुम्ही बघताय ती लेंडी ओढे शेजारची जी प्लॉटिंग आहे ही शेतजमिनीमध्ये उभारण्यात आलेली आहे, तयार करण्यात आलेली आहे. या प्लॉटिंगसाठी कोणत्याही प्रकारचं येणे म्हणजे अकृषिक शेती परवाना किंवा निवासी घराचा जो परवाना असतो तो केलेला नाही, शेती ही येणे केलेली नाही, त्यामुळं शेती जमिनीमध्ये ही प्लॉटिंग उभारलेली आहे, तयार केलेली आहे. भविष्यात या ठिकाणी ज्यावेळी घरे उभारली जातील, बांधली जातील, त्यावेळी या घरांना पाणी, वीज, सांडपाणी व्यवस्थापन या प्रकारच्या सोयीसुविधा कशा मिळणार ह्या देखील प्रश्न उपस्थित होतोय. एकंदरीत काय तर आपण जर बघितलं तर सासवड शहरातील ही तहसील कार्यालयाच्या शेजारील हाकेच्या अंतरावरील बेकायदेशीर प्लॉटिंग विक्री होत असताना देखील महसूल प्रशासनाचं याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा होतोय. एकंदरीतच बघितलं तर पुरंदर तालुक्यात बेकायदेशीर प्लॉटिंगचा सुळसुळाट झालाय. आपल्या हक्काचं स्वतःचं घर असावं हे प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं. त्यातल्या त्यात आपली स्वतःची हक्काची जागा घेऊन त्यामध्ये स्वतःच्या हक्काचं घर बांधावं याचा अनेकजण स्वप्न पाहत असतात. मात्र सर्वसामान्य गरजू लोकांच्या स्वप्नांचा गैरफायदा घेऊन अनेक लँड माफियांनी चक्क शेतजमिनीचे अनधिकृत तुकडे करून त्यामध्ये अनधिकृत प्लॉटिंगचा अक्षरशः बाजार पुरंदर तालुक्यात मांडला आहे. यामध्ये सासवड शहरात देखील मोठ्या प्रमाणावरती बेकायदेशीर प्लॉटिंगचा सुळसुळाट झाला आहे. या लँड माफियांनी स्वतःचे अनेक एजंट नेमून त्यांना भरघोस अशी टक्केवारीची लालूच देऊन आपल्या मोहपाशात ओढलं आहे. <clears throat> काही प्लॉटमध्येच एजंटकीच्या माध्यमातून बक्कळ पैसा मिळणार असल्याने हे एजंट आपल्या ओळखीच्या किंवा आपल्या नातेवाईकांनाच हे प्लॉट विक्रीसाठी गळ घालत आहे. एकंदरीत काय आपल्या आसपासच्या लोकांना अनधिकृतपणे बनवलेले प्लॉट घेण्यासाठी गळाला लागावे यासाठी प्रलोभनं देखील दिली जात आहे. या गळाला लागून सर्वसामान्य लोक मात्र आपली जीवनभराची पुंजी या लोकांना देऊन आपल्या प्लॉटची वर्षानुवर्षे वाट पाहत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पुरंदर तालुक्यात शेतजमिनीचे तुकडे पाडून तयार करण्यात आलेले अनधिकृत प्लॉट अनधिकृतपणे नावावर होत नसल्याचे अखेरीस समजल्यानंतर अनेक जणांना आपल्या स्वप्नांना मुकावं लागतं. बरं, या लँड माफियांविरोधात आवाज उठवावा तर पाळलेले एजंट महाकाय भीती घालून सर्वसामान्य लोकांना गप्प करतात आणि वर इतक्या स्वस्तात कुठे जागा मिळते का, जी मिळते ती घ्या पदरात पाडून अशी समजूत घालून या लोकांचा आवाज कायमस्वरूपी बंद करत असतात. अनधिकृत प्लॉटिंग करणारे लँड माफिया अगोदर हायवे किंवा मोठ्या गावाजवळ अडचणीत आलेल्या एखाद्या शेतकऱ्याची शेतजमीन कवडीमोल दरात विकत घेतात. यानंतर या जागेत प्लॉट पाडले जातात. नंतर अनधिकृतपणे शेतजमिनीची नागरिकांना घरे बांधून राहण्यासाठी रहिवास वसाहतीसाठी विक्री करतात. यामध्ये रहिवासी कारणासाठी लागणारी एनए परवानगी घेतली जात नाही आणि हे प्लॉट पाडताना कोणत्याही शासकीय नियमांचं पालन केलं जात नाही. हे लँड माफिया मनाला वाटेल असा जमिनीचा लेआउट तयार करतात आणि तो एजंट एजंटाकरवी किंवा मोठं गिराईक असेल तर स्वतः ग्राहकांना दाखवतात. हे प्लॅन आणि लेआउट असे तयार केले जातात ज्यामध्ये सर्व सुविधा, पाणी, हॉस्पिटल, क्रीडांगण, दवाखाने, हॉल अशा विविध सुविधा दाखवल्या जातात की त्याची भुरळ ग्राहकांना नक्कीच पडते आणि ग्राहक कमी दरात इतकं मिळतंय म्हणून या गोष्टींना भाळून फसला जातो. एकदा का ग्राहक ही जागा घेण्यासाठी गळाला लागला की मग हे माफिया या तुकडे केलेल्या जागेचे पैसे घेऊन कागदपत्र व व्यवहार ग्राहकाच्या हाती देतात. मात्र हे NA plot नसून ग्रीन झोन म्हणजे शेती क्षेत्र असल्याचं ज्यावेळी या ग्राहकांच्या लक्षात येतं त्यावेळी मात्र त्यांची स्वप्न चकनाचूर होऊन जातात. कारण घरं बांधण्यासाठी लागणारे बँकेचे लोन या कागदपत्रांवर दिले जात नाही. ज्यावेळी ग्राहक ही बाब एजंट किंवा संबंधित माफियांना सांगतो त्यावेळी मात्र तुम्ही घाबरू नका, हा प्लॉट लवकरच NA होणार आहे, आर झोन होणार आहे, निवासी क्षेत्र म्हणून हे लवकरच प्रस्तावित आहे असं सांगितलं जातं. हा प्लॉट प्रस्तावित आर झोन आहे असं देखील सांगितलं जातं, परंतु हे कधीच होत नाही. ज्यामुळे वैतागून ज्यावेळी ग्राहक याबाबत खोलात जातात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की आपण घेतलेला प्लॉट हा कधीच आर झोन म्हणजे निवासी क्षेत्र होऊ शकत नाही हे त्यांना समजतं आणि त्यांच्यावर आभाळ कोसळतं. बेकायदेशीर आणि अनधिकृत प्लॉटिंग करणाऱ्या कंपन्या तसेच जमीन मालकांकडून घरं बांधण्यासाठी जागा शोधत असणाऱ्या नागरिकांना प्रलोभने दाखवून या जागा विकल्या जात आहेत. या जमिनी अकृषिक किंवा NA न करता त्यांना त्या लोकांना बेकायदेशीर विकल्या जात आहे. अनधिकृतरित्या प्लॉटिंगची विक्री ही एक प्रकारे जागा विकत घेणाऱ्या लोकांची फसवणूक असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. अनेकदा या जागांना अधिकृत रस्ते नसतात, मात्र थोडे दिवस 30 फूट किंवा अंतर्गत 20 फूट रस्ता दाखवला जातो. काही वेळा जमिनीचा झोन वेगळा असतो, त्यामुळे त्या ठिकाणी बांधकामाला परवानगी नसते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुंठेवारी बंद असल्याने संबंधित जागेचे खरेदी खतही होत नाही, तरीही बेकायदेशीरपणे गुंठेवारी पद्धतीने खरेदी खत केले जाते. या सर्व गोष्टींची ग्राहकांना माहितीही दिली जात नाही. तुकडाबंदी कायदा करण्यात आला असताना बेकायदेशीररित्या 11 जणांचा ग्रुप केला जातो आणि त्याचे खरेदी खत केले जाते. जर सब रजिस्टरने असले प्रकार करण्यास नकार दिला तर 11 जणांची सोसायटी किंवा ट्रस्ट करून त्याचे खरेदी खत केले जाते, ज्यावर हे सर्वजण संचालक म्हणून घेतले जातात. हे सर्व प्रकार शासनाच्या त्या धोरणाच्या विरुद्ध असून त्यामध्ये त्यांनी तुकडाबंदी कायदा करून शेतजमिनीचे तुकडे होणार नाहीत यावर लक्ष केंद्रित केले होते. दिनांक 12 जुलै 2021चं तुकडेबंदी परिपत्रक 2022 औरंगाबाद खंडपीठाने रद्द केल्यामुळे आता जमिनीच्या तुकड्याची किंवा गुंठेवारीच्या नोंदी दुय्यम निबंधक कार्यालयात तुम्हाला करता येतील असे काही प्लॉटधारकांकडून भासवले जाते. मात्र या दस्तांची सातबाराला नोंद करताना मात्र तुकडेबंदी तुकडेजोड कायदा विचारात घेतल्याशिवाय अशी नोंद सातबाराला होऊ शकणार नाही. म्हणजे अशा गुंठेवारीच्या दस्तऐवजाची सातबाराला नोंद होणार नाही. त्यामुळे आधारभूत क्षेत्रापेक्षा कमी खरेदी केलेल्या जमिनीची तुकड्यांची नोंदणी झाली आहे असे समजून त्याच्या आधारे जमिनीवर बांधकाम केलं तर ते महाराष्ट्र तुकडाबंदी कायद्याअंतर्गत अनधिकृत ठरण्याची शक्यता जास्त आहे. एकंदरीत काय की पुरंदर तालुक्यातील सासवड, जेजुरी, नीरा या ठिकाणी जी प्लॉटिंग केली जाते ही अतिशय बेकायदेशीरपणे विक्री होत आहे. ग्राहकांची यामुळे फसवणूक होत आहे. सर्वसामान्यांच्या घराचा स्वप्नाचा बाजार मांडलेला दिसून येत आहे. यावरती महसूल प्रशासनाने वेळीच कारवाई करणं गरजेचं आहे. सासवड शहरातील तर तहसील कार्यालय शेजारी असणाऱ्या या बेकायदेशीर प्लॉटिंगबाबत महसूल प्रशासन नेमकं काय कारवाई करणार आहे हा प्रश्न आता निरुत्तरित करणार आहे. या प्रश्नाचं उत्तर महसूल प्रशासन खरंच देणार आहे का? धन्यवाद.